हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. Snehalata_Sandip या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की शिवम आणि त्याचे भावंड सगळे किती मजा करत होते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आम्ही जे आमच्या मावशींसोबत करत होतो तो तेच त्या सगळं करत होत्या असं वाटत होतं. खरं तर सकाळी उठल्यानंतर फ्रेश झाले, पण केस विंचरायचा खूप कंटाळा आला होता. मग सगळ्या मुली म्हटल्या, मावशी आम्ही केस विंचरून देऊ का? म्हटलं हो बाई, चला विंचरून द्या. कधीतरी कोणीतरी आयत्या आयत्या गोष्टी करून देणं खूप भारी वाटतं. तर एकीने गुंता काढला, एक एकीने हेअरस्टाईल सुचवली वगैरे वगैरे खूप साऱ्या गोष्टी होत्या. तर मस्तपैकी आम्ही एन्जॉय करत होतो, खूप छान वाटत होतं. आणि हेच दिवस असतात खरं तर मज्जा करण्याचे. त्यामुळे गावी जात जा, मै भावा बहिणींना भेटत जा, मैत्रिणींना भेटत जा आणि मज्जा करत जा. कारण यात जो आनंद आहे, यात जी मज्जा आहे ही दुसरं कशातच नाही. त्यामुळे तर बघू शकताय सगळ्या कशा आजूबाजूने मस्त बसल्या आहेत, सगळ्यां मस्त हेअरस्टाईल करतायत. तिने खरं तर केस आधी विंचरले आणि त्यानंतर गुंता काढला आणि त्यानंतर मग म्हटली, मावशी मी तुझी हेअरस्टाईल करू का? म्हटलं कर बाई, काही हरकत नाही. मग या पद्धतीने त्यांनी मला एक आयडिया सुचवली छानपैकी सोपी अशी. तर बघू शकता त्यांनी माझी छान एक भट काढली बाजूला आणि त्यानंतर त्याला रबर लावलं आणि ते तसंच पाठीमागे घेतलं. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये नसेल समजलं तर मी तुम्हाला एकदा नक्की करून दाखवेल. खूप छान वाटलं. अगदी झटपट हेअरस्टाईल बनवायची असेल तर अतिशय सोपी अशी ट्रिक आहे, मस्त वाटू शकते. तर माझ्या बहिणीचे केस वगैरे विंचरून तयारी करून झाली होती, पण तिलाही म्हटले मम्मी तुझी हेअरस्टाईल करून देतो. आणि खरंच खूप छान वाटतं आपली अशी केअर कोणी करतं तेव्हा. आणि या सगळ्या माझ्या बहिणीच्या मुली आहेत, त्या सगळ्या ज्या माझ्यावर एक्सपेरिमेंट करतायत त्या. त्यानंतर एकीने छान क्रीम लावली, पावडर लावली, सगळा मेकअप वगैरे करून दिला. खूप छान वाटलं, मस्त वाटतं हे सगळं. तर तुमची दिवाळी कशी गेली, काय गेली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आवर्जून करा, कारण माझे इथून पुढे येणारे नवीन व्हिडिओ खूप सुंदर सुंदर असणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघू शकता या पद्धतीने त्यांनी माझी हेअरस्टाईल केलेली होती आणि त्यानंतर बहिणीची तयारी चालू केली होती. <laughs> खरं तर खूप छान वाटत होतं, मज्जा येत होती आणि आनंदसुद्धा वेगळा होता. आम्ही आमचं बालपण परत जगतोय ह्या गोष्टीची अनुभूती होत होती. तुम्ही तुमची दिवाळी कशी सेलिब्रेट केली, काय सेलिब्रेट केली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत आहेत की नाही हे सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्यामधलं जर कोणी व्हिडिओ बघत असेल तर ते सुद्धा नक्कीच सांगा. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण बऱ्याचदा असं होतं की व्हिडिओ सगळेच बघतात पण अजून सबस्क्राईब केलेलं नाही आहे. आणि तुमचं एक सबस्क्राईब आमचं व्हिडिओ बनवण्याचं प्रोत्साहन वाढवत असतं, माझा उत्साह वाढवत असतं. त्यामुळे सबस्क्राईब आवर्जून करा आणि एक कमेंट करून मला सांगा की माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे ते.
त्यानंतर मग तयारी वगैरे झाली होती. मग मी मावशीच्या गावी लहान लहान असताना गेलेले, तर तिथे असताना एका महादेवाच्या मंदिरात गेलेले. तर दीदीला म्हटलं की चल मला तिथे महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. तर ही मावशीच्या शेतात लावलेली टोमॅटोची पूर्ण बाग आहे आणि त्यानंतर द्राक्षाच्या बागाची सुरुवात आत्ता झालेली आहे. तर आम्ही बागात फिरलो, टोमॅटोच्या बा इथे गेलो, त्यानंतर सगळीकडे बघितलं. तर आम्हीसुद्धा आमच्या मामाच्या गावाला हेच करायचो. मामाच्या इथे शेतात टोमॅटो लावलेले असले की उठायचं, फ्रेश व्हायचं, नाश्ता करायचा आणि टोमॅटो खुडायला शेतात जायचं. आणि आमचा मामासुद्धा आम्हाला असं सांगायचं की पाच रुपयाला एक कॅरेट खुडलं तर पाच रुपये देईन, दोन रुपये देईन, हे देईन, ते देईन. आणि तसंच सेम यांनासुद्धा सांगितलेलं होतं की एक कॅरेट खुडल्यावर वीस रुपये, एक कॅरेट खुडल्यावर वीस रुपये. मुलांना तितकाच आनंद होतो. आणि आता आम्हाला सांगत होते मावशी आमचे पाच कॅरेट खुडून झाले, शंभर रुपयाचं काम झालं आहे. तर ह्या गोष्टीचा आनंद खूप वेगळा असतो आणि तो अनुभव आम्हीसुद्धा घेतलेला आहे. त्यामुळेच या गोष्टीचा आनंद, ह्या सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत आणि या सगळ्या गोष्टींचा अनुभव शिवमला घेता यावा यासाठी हे फॅमिली गेट टुगेदरचा प्लॅनिंग मी केलेलं होतं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कारण पुढे येणारे व्हिडिओ खूप सुंदर आहेत हे मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. त्यानंतर बघू शकता इथे कांद्याच्या रोपाच्या बाजूलाच मेथीचं बी टाकलेलं आहे. अगदी दोन दोन पानं आता वरती आलेली आहेत. पूर्ण कांद्याचं रोप टाकलं गेलेलं आहे त्यांचं. त्यानंतर आमच्याकडे ढोले म्हणतात, डोंगळे कांदे त्यांच्याकडे म्हणतात, तर ते सुद्धा त्यांचे लावून झालेले आहेत. पण पाऊस काही सुचू देत नाही आहे. तुमच्याकडे पण पाऊस आहे का हे कमेंट करून नक्की सांगा, कारण खूप जास्ती प्रमाणात इथे पाऊस झाला आहे. तर हे डोंगळे कांदे कांद्याचं बी येण्यासाठी टाकले जातात. हे मोठे होतात, त्यांना फुलं येतात, त्या फुलांमधनं कांद्याचं बी बाहेर येतं. तर यासाठी बघू शकताय तुम्ही या पद्धतीने त्यांची शेती तयार झालेली आहे. मका कापून कणसं बाजूला काढून ठेवलेले आहेत. आमच्याकडे सोलून ठेवले जातात, पण आता तसंच ठेवलं जातं. तुमच्याकडे मकाची शेती कशी केली जाते हे मला नक्कीच सांगा. गावाकडचा आनंद, गावाकडच्या गोष्टी, या सगळ्या गोष्टी खूप वेगळ्या असतात आणि शहरात राहणाऱ्या लोकांना त्याची किंमत जास्त असते, कारण शहरात खूप कमी गोष्टी असतात, खूप कमी गोष्टींची आपुलकी असते, ज्याच्यातनं या सगळ्या गोष्टी मिळत असतात. पुण्यातल्या सगळ्या गोष्टी, शहरातल्या सगळ्या गोष्टी क्षणिक आहेत, त्या परमनंट नाही आहेत. त्यामुळे गावाकडचा जो आनंद आहे तो तेवढ्या क्षणापुरता साचवून ठेवण्यासाठी, जमवून ठेवण्यासाठी मी या सगळ्या गोष्टी करते. तर शेती झाल्यानंतर बाजूला एक एक नदी आहे आणि नदीच्या काठावरतीच छोटंसं महादेवाचं मंदिर आहे.
इथे म्हसोबाचं मंदिर आहे. बाजूला हायवेचं काम सुरू झालेलं होतं, त्यामुळे ते मंदिर उचलून पुढे ठेवण्यात आलेलं आहे थोडंसं, त्यामुळे अजूनही त्याचं बांधकाम वगैरे झालेलं नाही आहे. पण इथे मंदिर होतं जवळच, हे एक नक्की. आणि आता तिथे असलेल्या बेलाच्या झाडाखाली शिवलिंग आणि नंदी ठेवण्यात आलेले आहेत. जुनी शिव जुनं शिवलिंग वगैरे सुद्धा तिथेच आहे आणि नवीन शिवलिंग इथे ठेवलेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला नक्कीच सांगा व्हिडिओ कसा वाटला आहे ते. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. बघू शकताय. त्यानंतर तिथूनच बेलाची पानं तोडून आम्ही बेलाला महादेवाला वाहून घेतली. खरंच खूप छान होते ते दोन तीन दिवस, त्यामुळे मी फक्त व्हिडिओ काढले, एन्जॉय केला, तुमच्यासोबत कोणतेही व्हिडिओ शेअर केलेले नाही आहेत. पण इथून पुढे मी सगळे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचे आहेत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करायचं आहे. तर बघू शकता इथे सुंदर असा सगळी बाग आहे, मंदिर आहे, सगळं आहे. त्यानंतर मग आम्ही यांना फायनली भेटलो आणि त्यांना सांगितलं आता आम्ही मामाच्या गावाला जातोय, तुम्ही छानपैकी राहा, मज्जा करा. खरंच खूप गोड मुली आहेत. त्यांना बघून असं वाटतं की एक मुलगी हवी, पण ह्याच मुली आहेत. शिवम त्या गोष्टीसाठी अजून प्रिपेअर नाही आहे किंवा आम्हीही कॅपेबल नाही आहोत असं मला वाटतं. फक्त या सगळ्या गोष्टी एन्जॉय करायच्या, सगळ्या तुमच्यासोबत शेअर करायच्या म्हणून मी करते आहे. तर आजचा माझा व्हिडिओ, छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? इथली विहीर बांधलेली आहे विटांनी आणि त्यानंतर सिमेंटच्या कंगऱ्यावरून टाकलेल्या आहेत. आमच्या गावाकडे सहसा अशा विहिरी, अशा बांधलेल्या विहिरी बघायला मिळत नाहीत. इथे आहे, मावशीच्या गावाला आहेत, बघू शकताय. द्राक्षाची खूप मोठी बाग आहे. आणि त्यानंतर टोमॅटो खुडून आलेले, इथे सगळा गंज घातलाय, ते निवडून कॅरेट वगैरे भरायचे आहेत, ते त्यांची कामं करतायत. आता मी माझं काम करणार आहे. आता मला इथून मामाच्या गावी जायचं आहे आणि तिथले सुद्धा मी तुमच्यासोबत छान छान व्हिडिओ शेअर करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्या बाजूचं नोटिफिकेशनचं बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझे आलेले नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला मिळतील आणि तुम्ही मला पटकन कमेंट करून सांगू शकतात की माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे ते. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye. Shri Swami Samarth.